श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. दहा एप्रिल रोजी आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आणि स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने मी अगदी साध्या आणि सोप्या अशा सेवा सांगणार आहे. खूप वेळ सेवा केली किंवा खूप मोठमोठ्या सेवा केल्या तरच स्वामी महाराजांची कृपा प्राप्त होईल का, तर तसं अजिबात नाही. तर मी तुम्हाला या व्हिडिओत अगदी पंधरा मिनिटांची दररोज साधी आणि सोपी अशी सेवा सांगणार आहे. यासाठी तुम्हाला पंधरा मिनिटे या सेवेसाठी पुरेसे असणार आहे आणि या सेवेने तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळणार आहे. तर जाणून घेऊया कुठल्या सेवा करायच्या आहेत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही फक्त मला माझ्या गुरूंची सेवा करायची आहे असं ठरवून जर करणार असाल तरी देखील करू शकता आणि त्याचबरोबर तुमची कितीही कठीणातली कठीण काही समस्या असतील तरी तुम्ही ह्या सेवा करू शकता. तुम्ही कितीही प्रयत्न करूनही मला मार्ग मिळत नाही आहे आणि कुठेतरी महाराजांची साथ मला हवी आहे, गुरूंची साथ मला हवी आहे, त्याच्या आशीर्वादानेच माझे हे काम पूर्ण होऊ शकेल. तर अशा कोणत्याही तुमच्या अडलेल्या कामासाठी प्रयत्न करून ही जिथे तुम्हाला यश मिळाले नाही अशा कामासाठी तुम्ही ही ही सेवा करू शकता. आणि तुम्ही अनुभव देखील घ्याल की दहा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत तुमचं जे काही काम आहे ते पूर्ण झालेलं असेल किंवा ते काम होण्यासाठी जे काही अगोदर अडथळे येत होते ते अडथळे पूर्ण झालेले असेल किंवा ते काम पूर्ण होण्याच्या मार्गावर असेल. शंभर टक्के तुम्हाला या सेवेची अनुभूती जी आहे, प्रचिती जी आहे ती नक्कीच येईल. पण यासाठी तुमचा विश्वास आणि श्रद्धेने ही सेवा तुम्ही करायची आहे. आता ही सेवा जी आहे ती तुम्ही एकवीस दिवसांसाठी संकल्प करू शकता. म्हणजेच दहा तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे, तर दहा तारखेला एकविसावा दिवस येईल या पद्धतीने तुम्ही दिवस मोजा आणि त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा क-, सुरू करा. ती सेवा संकल्पयुक्त करायची आहे. तर ब तसाच सेवा सुरू करू शकता. पण बघा, आपण महाराजांची आपल्या गुरु महाराजांची म्हणजेच आपल्या गुरूंची सेवा करतोय, तर यासाठी तुम्हाला कुठल्याही दिवसाचा काहीही ब-, दिवशी काहीही बंधन नाही.
हे तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला वाटलं वाटलं मला ही सेवा करायची आहे, तर अगदी तुम्ही आजपासून किंवा ज्या दिवशी व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत ही सेवा करू शकता. स्वामींना काहींना वाटत असेल की मला एकवीस दिवसांची ही सेवा करायची म्हणून एकवीस दिवस बा बाकी बाकी आहे, तुम्ही आजपासून सुद्धा ही सेवेला सुरुवात करू शकता. तुमचा संकल्प करा की महाराज या या गोष्टीसाठी, या या का कामासाठी किंवा का काय तुमच्या अडचणी असतील त्या सांगायच्या आहे, यासाठी ही ही सेवा तुमच्या प्रकट दिनापर्यंत करत आहे. माझं हे कार्य सिद्ध होऊ द्या. तुमचा तुमच्या या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने आणि या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. ही सेवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुलगी स्वतःसाठी आप करू शकता. आपल्या घरातील इतर व्यक्तींसाठी देखील तुम्ही ही सेवा त्यांच्यासाठी देखील करू शकता. ही सेवा संकल्पयुक्त करू शकता. फक्त पहिल्याच दिवशी संकल्प करता करताना ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करत आहात की घरातील व्यक्तींसाठी करताय, जसं की मुलासाठी, नवऱ्यासाठी, मुलीसाठी, एखाद्याचं विवाह जमत नसेल तर त्यासाठी, नोकरीत प्रगती होण्यासाठी, कामात प्रमोशन किंवा स्वतःचं ज्यांना स्वतःचं घर घ्यायचं आहे त्यासाठी तुम्ही करताय. तर ज्याच्यासाठी तुम्ही करत आहात म्हणजे कशासाठी करणार आहात हे बोलून दाखवायचं आहे. आणि रोज सेवा सुरू करण्यापूर्वी आणि सेवा झाल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे. महाराज, मी या सेवा ज्या यासाठी या यासाठी सेवा करत आहे, महाराज मला यातून बाहेर काढा किंवा मला मार्ग दाखवा. ज्या आधी सेवा करायची आहे, आता तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही घरी आहात, तुम्हाला वेळ आहे तेव्हा तुम्ही अगदी सकाळी करा, संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा वेळ आहे तेव्हा या सेवा केल्या तरी देखील चालणार आहे. तर लव जेव्हा तुम्ही सेवा सुरू कराल तेव्हा तुम्हाला लवकरात लवकर अनुभव नक्कीच येतील. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना वेळ मिळत नाही. तुम्हाला वेळ आहे तेव्हा ही सेवा तुम्ही केली तरी चालेल. जेव्हा वेळ आहे तेव्हा तुम्ही करू शकता. अगदी मनापासून करा. आपल्या देवाला आपला आपला भाव, भक्ती, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुमच्याकडे वेळ नाही, पण तुम्हाला ही सेवा करायची इच्छा आहे आणि वेळात वेळ काढून ही सेवा करायची आहे. मनापासून ही सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. एखादा नियम इकडे तिकडे झाला तरी काहीच हरकत नाही. तो स्वामींना तुम्ही अजिबात घाबरू नका. स्वामी आपल्या भक्तांवर नितांत प्रेम करत असतात. ते सर्व काही समजावून घेत असतात. तुमच्याकडून एखादा नियम पाळणं होत नाही तर म्हणून आपण आपल्या भगवंतापासून दूर होत नाही आहोत. आपण काहीतरी मार्ग काढून भगवंताच्या जवळ जा राहण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून आपल्याला ज्या वेळेला शक्य होईल त्या वेळेत ही सेवा तुम्ही करा. त्यानंतर मासिक धर्म आला तर काय करायचं किंवा सुतक आलं तर तेव्हा काय करावं, तर तेव्हा जेव्हा मासिक धर्म किंवा सुतक आले तेवढे दिवस ही सेवा बंद करायची आहे व त्यानंतर ही सेवा पुन्हा प्रकट दिनापर्यंत कंटिन्यू करायची आहे. तुमची एकवीस दिवसाची सेवा नाही झाली तरी प्रगट दिनानंतर ही सेवा तुम्ही करू शकता. तुम्ही जेवढी दिवस सेवा बोलले आहे तेवढे दिवस फक्त सेवा पूर्ण करायची आहे. आता आपण जाणून घेऊ कुठल्या सेवा करायच्या आहेत. कोणत्याही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, पण आपल्या गुरूंसाठी, आपल्या स्वतः स्वतःसाठी या सेवेत मांसाहार वर्ज्य आहे. बाकी कोणताही नियम नाही. तुम्ही जर गृहिणी असाल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ स्वामींची नित्यनेमाने आरती करायची आहे व रोज काहीतरी गोड नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे आणि प्रार्थना बोलायची आहे की मी रोज प्रगट दिनापर्यंत ही सेवा करणार आहे. किंवा तुम्ही ऑफिसला जाणार आहात तर जेव्हा तुम्हाला वेळ आहे तेव्हा तुम्ही स्वामींची आरती करू शकता व काहीतरी देवासमोर एक दिवा दिवा लावून आरती बोलायची आहे, गोड नैवेद्य देखील दाखवायचा आहे. हे तुम्ही कंटिन्यू एकवीस दिवस नित्यनेमाने करायचं आहे. यानंतर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचा क्रमशः तीन तीन अध्याय पड वाचायचे आहेत. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी एक एक अध्याय असे तुमचे एकवीस दिवस एकवीस अध्याय असं असं देखील तुम्ही करू शकता किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी तीन तीन अध्याय देखील पठण करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करायचं आहे, पण ही सेवा नक्कीच करायची आहे. म्हणजेच या श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे एकवीस अध्याय आहेत. तुम्ही एकवीस दिवस संकल्पयुक्त ही सेवा प्रकट दिनापर्यंत पूर्ण होणार आहे व यानंतर प्रगट दिन साजरा करायचा आहे. हा देखील अध्याय हा देखील अध्याय दिवस दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता. अगदी छोटे छोटे अध्याय आहे. जास्तीत जास्त तुम्हाला एका अध्यायाला पाच मिनिट लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे शक्य होत नसेल तर किमान तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचे तीर्थ तयार करायचे आहे. म्हणजेच तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे. हा हा देखील तुम्ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ही तुम्हाला एकवीस दिवस पूर्ण करायचे आहे. तारक मंत्र पूर्ण झाल्यानंतर हे तीर्थ प्यायचे आहे. ते क तीर्थ कसे करायचे हे दे हे सर्वांनाच माहीत आहे. यानंतर नक्कीच आपल्या गुरूंची कृपा होणार आहे. आपल्या गुरूंची काहीतरी सेवा म्हणून किंवा तुमची इच्छा पूर्ती व्हावा म्हणून देखील ही सेवा करा. हळूहळू तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. महाराजांच्या सेवेत नक्की या, सेवा करा. अगदी महाराज तुमच्याकडून खूप सेवा करून घेतील. तुम्हाला अनुभव नक्की येईल. या सेवा नक्की करा. स्वामींचा आशीर्वाद नक्की मिळवा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.